गोवंश कत्तल सुरू असताना गोरक्षकांनी पोलिसांसह छापा टाकत कत्तल करणाऱ्यांना रंगेहात पकडल्याने वातावरण तंग होऊन झालेल्या दगडफेकीत गोरक्षक जखमी झाल्याची घटना खालापूर हद्दीत हाळ खुर्द येथे घडली. या घटनेनंतर मोठ्या प्रमाणात गोरक्षक आणि समर्थक जमा झाल्याने परिस्थिती तणावपूर्ण झाली होती. शीघ्र कृती दल, दंगल नियंत्रक पथक आणि अतिरिक्त पोलीस फौजफाटा यामुळे परिस्थिती नियंत्रणात आणण्यात पोलिसांना यश आले. खालापूर पोलीस ठाणे हद्दीत दिनांक बारा मार्च रोजी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास जुन्या मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गालगत हाळ खुर्द ते हाळ बुद्रुक सागर कॅफे हॉटेलच्या बाजूला तीन आरोपी गोवंशी जनावरांची कत्तल करत असल्याची माहिती गोरक्षकांना मिळाली. गोरक्षकांनी खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार यांना घटनेची माहिती देत पोलीस पथकांसह छापा टाकला. घटनास्थळी गोवंश कत्तलीचे मांस आणि दोन गोवंशी जनावरे आढळून आली. यावेळी आरोपींनी साथीदारांना संपर्क साधल्याने मोठ्या प्रमाणात जमाव जमा झाला. जमावाने गोरक्षक आणि पोलिसांच्या दिशेने दगड भिरकावल्याने दोन गोरक्षक जखमी झाले. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये यासाठी तातडीने अतिरिक्त पोलीस फौज फाटा, शीघ्रकृती दल आणि दंगल नियंत्रक पथकाला तातडीने पाचारण करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच खालापूर, कर्जत, खोपोली परिसरातून मोठ्या प्रमाणात गोरक्षक आणि समर्थक पोलीस ठाण्यात जमा झाले. गोवंशी जनावरांची हत्या करणारे आरोपी आणि दगडफेक करणाऱ्यांवर कठोर कारवाईसाठी सर्वांनी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मांडला होता. रायगडचे अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, खालापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार, रसायनी पोलीस निरीक्षक संजय बांगर यांनी संतप्त गोरक्षक आणि समर्थकांशी चर्चा करत यातील आरोपींना अटक केल्याची माहिती दिली. त्यामुळे परिस्थिती निवळली.
अवैध कत्तलखान्याबाबत किंवा अवैध कत्तलखान्याबाबत जी काही गोरक्षकांनी चिंता व्यक्त केलेली आहे त्याबाबत जर त्या अवैध कत्तलखान्याबाबत जी को शासकीय कुठल्याही एजन्सी व एजन्सी याच्या जमिनीवर किंवा त्या ठिकाणी अवैध कत्तलखाना चालत असेल तर संबंधित एजन्सीकडून प- बंदोबस्ताची मागणी झाल्यास पोलिसांकडून त्यांना तत्परतेने बंदोबस्ताचा बंदोबस्त पुरवण्यात येईल व त्या प्र योग्य ती कारवाई करण्यात येईल. तसेच अ, हे जे अ, गुन्ह्यातील आरोपी अ, जे आहेत त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी अ, तपासून त्यांच्यावर देखील उचित प्रतिबंधात्मक कारवाई ही प- पुढील प- पंधरा ते वीस दिवसात करण्यात येईल. प्रशासनाच्या वतीनं मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की अवैध गोवंशाबाबत किंवा अन्य बाबत काही माहिती असल्यास आपण कृपया त्वरित पोलीस स्टेशनशी संबंधित पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. या केसमध्ये ज्या पद्धतीनं पोलिसांनी एकदम तत्परतेनं कारवाई करून आणि परिस्थिती हाताळली त्याच पद्धतीनं पोलिसांकडून कारवाई केली जाणार आहे. त्या त्यामुळे कृपा करून सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण स्वतःहून कुठल्याही प्रकारचा कायदा हातात घेण्याचं कृत्य करू नये.
तो गोहत्येमध्ये सामील असेल किंवा त्याला मदत करत असेल त्याला आम्ही आमच्या संघटनेमधून कायमचा बॅन केलेला आहे.
हा, होय, त्या दिवशी पोषणाच्या मैदानाला तो स्टेजच्या बाजूला उतरताना रस्ता आहे तिथं तो बसलेला होता.
त्याचा काही ऐका ना, त्याचा काही प्रकारचा ऐका ना, कोणी सांगण्यावरून जाऊ नका.
नाही, मी स्वतः डोळ्यांनी बघितलंय.
अरे ब- बघितलं, फोटो काढायचा होता ना एखादा.
ठीक आहे, तो मुद्दा भरकटू नका. तो मुद्दा तो विषय तो विषय बंद आहे.
म्हणणं आहे सगळ्यांचं.
साहेब, कसं झालेलं आहे, मा- कालच्या प्रकरणामध्ये
हे सगळं चालू आहे कारण यांचे इथे अवैध धंदे चालू आहेत. आपण खोपोलीपासून सुरू केलं आणि ह्या महडच्या या खालापूर फाट्यापर्यंत आलो आपण. दोन्ही बाजूला अनेक अनधिकृत धंदे चालू आहेत, भंगारवाल्यांचे चालू आहेत, गोवंश हत्या तर चालूच आहे, अनेक मटणाची दुकानं चालू आहेत, अनेक वेगवेगळे धंदे चालू आहेत. कोण कुठून आले कोणाला माहितीये का? यामुळे प्रशासन तर गाफील आहेच, पण आपला समाज सुद्धा त्यात गाफील आहे. आपण जिला आपली आई म्हणतो ती आई सुद्धा रस्त्यावर का फिरते याचं सुद्धा चिंतन करण्याची वेळ आहे. ज्यांच्या मालकीचा गोवंश आहे ते सुद्धा त्यावर जबाबदारी करत नाहीत, हा पण त्यातला एक ड्रॉबॅक आहे. आणि कालची घटना म्हणजे याच्या सर्वांचा कळस होता. काल पोलिसांवर सुद्धा हल्ला झाला आणि हिंदू म्हणून आपल्यावरती हल्ला झाला. तर याचं कॉग्निझन्स घेऊन अजून किती दिवस हे चालणार आहे गोवंशाची हत्या? आपण आपला तालुका, आपला खालापूर तालुका गोवंश हत्या मुक्त करणार आहे की नाही, हे आमचे प्रश्न आहेत. पोलीस स्टेशनकडनं काही गोष्टी घडल्या त्या पण तुमच्या समोर ठेवायला पाहिजेत. आपण जो मागे मोर्चा काढला होता तसाच महाडला सुद्धा गोरक्षकांवर हल्ला झाला होता. पाच हजार लोकांचा मोर्चा महाड प्रांताधिकारी कार्यालयावर काढला होता. आम्ही एस पी साहेबांना जाऊन भेटलेलो. एस पी साहेबांनी सहा लोकांची एक वेगळी टीम केली होती. ती टीम नंतर काही आम्हाला कामात दिसली नाही. त्यामुळे रोज वेगवेगळी कामं करत असताना पोलीस प्रशासनाची असलेली त्यांची संख्या आणि त्यांच्याकडे असलेली आव्हानं याचा विचार करता याची वेगळी टीम करणं एस पी साहेबांनी केलं होतं, पण ती टीम प्रत्यक्षात त्या तिचा उपयोग झाला नाही. आणि म्हणून यांचं फावलं का, इथे समोरून गाड्या भरून जातात आणि पकडणाऱ्या गोरक्षकांवरच इथे हल्ला झालेला आहे गेल्या महिन्यात. आणि आपल्या आपल्यात भांडण लावायचं चाललंय, गोरक्षक विरुद्ध शर्यतवाले आहे आमचे भाऊ आहेत शेतकरी, आणि शेतकऱ्यांचं नाव घेऊन शर्यतवाल्यांचं नाव घेऊन आणखीन वेगवेगळे नेरेटिव्ह पसरवून मोटर व्हेकल ऍक्ट त्याला धाब्यावर बसवलं जाते. जर टेम्पो तुम्हाला पाहिजे तर आपल्याकडे ॲनिमल क्रुएल्टी ऍक्ट आहे, त्याचीही इथे काही पाळणूक होत नाही. शेतकरी अरे जाऊ दे रे असं म्हणलं जातं, आपला अरे जाऊ दे रे का, पण देशात जर राहायचंय मला तर भारतीय संविधानानेच राहावं लागेल. गोवंश जर तुम्हाला न्यायचा असेल तर त्याच्या परवानगीची एक प्रत घ्यायला काय हरकत आहे, पण आम्हाला घ्यायची नाही. आणि मग याच्या आडून अनेक हिंदू लोकांनी पण गो तस्करी चालू केलेली, त्यातल्या दोन जणांना आपण चाप लावलेला आहे. एकाची तडीपारी पोलीस प्रशासनाने सुद्धा केलेली आहे. पोलीस प्रशासनाने एकापेक्षा अधिक गोवंशाच्या हत्येचे असलेले अनेक कलम असलेले लोक आहेत त्यांच्यावर तडीपारीचा एक विषय सुरू केला होता. म्हणजे आपल्याला हे पण सांगायला पाहिजे, पोलीस प्रशासनाने अजून त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई करू असं आश्वासन दिलं. आणि आज सकाळची जी कंप्लेंट आहे बघा, छत्तीसावी कंप्लेंट अशी झाली की याच्यामध्ये आरोपी हिंदू समाज नाहीये, याच्यामध्ये आरोपी सरकार आहे स्वतः. म्हणजे सुमोटोमध्ये जो फिर्यादी आहे ते पोलीस स्वतः आहेत. पोलीस प्रशासनावरच हल्ला झालेला असल्यामुळे आपण ते काय करता असं विचारताना त्यांनी केलं पण सांगायला पाहिजे. तर त्यांनी एक पाऊल उचललेलं आहे. पण या सोळा वीस खाटिकांना हे परत चालू द्यायचंय का?
नाही नाही.
यांच्या पुढे आपल्या गोवंश गो मातेच्या रक्ताने पुन्हा ही भूमी मलिन होणार नाही, यासाठी आपण सगळ्यांनी कटिबद्ध राहायला पाहिजे.
आज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व गोरक्षक विविध संघटनेचे पदाधिकारी, सर्व हिंदू धर्माचा गर्व बाळगणारे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व स्वयंसेवक, खरं तर कालची जी घटना घडली त्या कालच्या घटनेमध्ये त्या घटनेच्या सुरुवातीपासून त्या घटनेतले जे साक्षीदार आहेत, प्रशांत असतील, राठी असतील, तर घटनेच्या सुरुवातीपासून आपले पोलीस त्यांच्या सोबतच होते. ही जी घटना घडली निश्चितच अतिशय निंदनीय आहे. या घटनेच्या पूर्वी जसं रोहितजींनी सांगितलं की पोलिसांनी काय प्रयत्न केले, तर निश्चितपणे आम्ही काय प्रयत्न केले तर ते पण तुमच्यापर्यंत येणं आवश्यक आहे. खोपोली पोलीस स्टेशन अतिशयोक्ती करणार नाही, कदाचित महाराष्ट्रातलं पहिलं पोलीस स्टेशन असेल की ज्याच्यामध्ये गोहत्या करणाऱ्यांविरुद्धचा मोकाचा प्रस्ताव आपण पाठवला. अतिशयोक्ती करणार नाही. खोपोली पोलीस स्टेशन जिल्ह्यातील जिल्ह्यातील तर प्रथम आहेच, कदाचित महाराष्ट्रातील पण प्रथम असेल की ज्याच्यामध्ये जो नवीन कायदा आलेला आहे भारतीय न्याय संहिता, त्याच्यातील संघटित गुन्हेगारी या कलमाखाली त्याच्यामध्ये आपण चार्जशीट पाठवली. ज्या गुन्ह्यातील आरोपी चार दिवसात बेल आउट व्हायचे, पाच पाच महिने जेलमध्ये राहिले. आणि महाराष्ट्रातील ही पहिली केस असणार आहे की गोहत्याच्या संदर्भात आपण बी एन एस कलम एकशे अकरा ज्याच्यामध्ये संघटित गुन्हेगारी अन्वये आपण चार्जशीट दाखल केली. आपल्या या ठिकाणी हा जो ओल्ड हायवे समोर दिसतोय त्या ठिकाणी बरेचशी बेवारस जनावर आपल्याला नेहमी दिसतात. त्या जनावरांचा मालक आहेत, परंतु ती जनावरांना सोडून देतात.
आणि संध्याकाळी ती जनावर आपापल्या घरी जातात. परंतु जनावरांना रस्त्यावर सोडल्यामुळं ती जनावरं रस्त्यात बसतात, त्यामुळं जनावरांचा ऍक्सिडेंट देखील होऊ शकतो. आपल्यातीलच जे आपले सहकारी रोहित असतील, इतर सर्व असतील, त्यांच्या मदतीने आपण हे जे बेवारस जनावर सोडलेले आहेत त्यांच्या मालकावर देखील गुन्हे दाखल केले. का दाखल केले? तर यापुढे कुणी गायींना, आपल्या जनावरांना कुणी मोकाटरित्या उन्हात सोडले, पावसात सोडले, कुठेतरी सोडून दिले, याची कुणाची हिंमत होणार नाही. याचे साक्षीदार या ठिकाणी रोहित आहे, सर्व आहेत.
Janoday मनोज कळमकर, खालापूर.